सोहम, अरे उठ लवकर, झालं का रे तुझं? अरे उरक लवकर, अगोदरच आपल्याला उशीर झालाय बाबा. आता एकच दिवस भेटलाय, उद्यापासून परत परत तेच सुरू आहे माग. ए सोह्या, अरे तुला बोलतोय मी, आवर लवकर. अरे ते आरती आपली वाट बघत बसली असेल. ए सोह्या, सोहम कुठे गेला हा? अरे हा परत. अरे सोहम, किती वेळ झाला मी आवाज देतोय, झालं का नाही तुझं?
मी एक तासभर झाला आवरून बसलो.
म्हणजे एक तास झाला तू या फुलाजवळच बसलाय.
हा मग?
अरे मग काय, मग तुला आवाज देता नाही आला मला परत?
अरे काय तुला आवाज यायचा आहे? उठल्या सुटल्या तीच तुझी बडबड बडबड बडबड.
ए माझी बडबड बिन कामाची नसते. आणि असं काय रे फुलात?
ए परत हात लावू नकोस.
नको लय शहाणपणा करू, चल लवकर, ते आरती आपली वाट बघत बसले, टाइमपास करत बसलाय.
हा ठीक आहे. अरे गिऱ्या, खरंच उशीर झाला का रे?
अरे खरंच उशीर झाला यार. ए सोया, ती आरती रागवायची तर नाही ना?
हं? ती का रागवल?
अरे आधीच आपल्याला उशीर झालाय आणि त्यात तिने दिलेला डबा पण आपण विसरलोय.
हम्म. ओय शपथ, तू तिचा डब्बा परत विसरलास?
ए ह्यावेळेस मी नाही, तू विसरलाय तिचा डबा. डबा नक्की आणून देईन हे प्रॉमिस कोणी केलं होतं? तू केलं होतं.
अरे यार, आणि तू मुद्दाम इथं आल्यास आठवण करून दिलीस ना?
हा.
हा वाल्या तुझ्या तर.
हाय आरती.
गिऱ्या, हिला काय झालं रे?
हा
ही अशी काय दिसते आज?
मला काय माहित.
डब्बा कुठे माझा? आज पण विसरलात ना?
ए यार सॉरी ना, माझ्या खरंच लक्षात नाही राहिलं. नेक्स्ट टाइम आणेल पक्का.
काय यार, नेहमी next time next time next time तरी आणा आता नक्की.
ए नेक्स्ट टाइम नक्की आणीन तो, मी सांगतो ना.
नक्की
हो.
आणि मी जरी विसरलो तर हा आहेच ना आठवण करून द्यायला.
कोण मी?
हम्म.
राहू द्या आता. बरं कुठं जायचं आपल्याला आता?
मूवीला.
अचानक कुठली मूवी?
अगं हा मजाक करतोय. आज ऍक्च्युअली खूप बोर होत होतं म्हणून ठरलं की चला आज तुझ्याबरोबर कुठेतरी बाहेर फिरूया, खेळूया, मस्त मजा करूया.
आणि बिल पण तूच द्यायचा.
मी?
हा
ए मी नाही देणार बिल, चालले मी.
ए आरती थांब थांब, बॅग पण घेऊन जा की.
अगे आरती, बिल तू नाही, आम्हीच पे करणार, आम्हीच.
हा, मी
हा आम्ही. ए
खरं? बरं चला चला.
चला.
हे आज किती मज्जा आली ना आपल्याला.
हा ना यार, खरंच मजा आली.
तुम्ही अचानक असा प्लॅन कसा बनवला पण?
कसं आहे ना आरती, आम्ही सुखात जरी असलो ना तर कोणाची आठवण काढतो? तुझी. आणि आम्ही दुःखी जरी असलो तर कोणाची आठवण काढतो? ऑफकोर्स तुझी.
तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला आरती इथं?
बस बस, जास्त इमोशनल होण्याची गरज नाहीये, भावना पोचल्या.
भावना स्वीकारल्या त्याबद्दल मंडळ आभारी आहे.
गिरी, अरे ती प्रगती सारखी विचारत असेल तुझ्याबद्दल.
वाह क्या बात है, म्हणूनच तू आमचा जीव आहेस. अगं तुझ्यासारख्या मैत्रिणीवर तर असे छप्पन मित्र कुर्बान.
ए बस गप यार. आरती, ती प्रगती मला अजिबात नाही आवडत.
का?
अरे तिला पाहून काहीच होत नाही यार मला. आता कसं सांगू तुम्हाला, अरे ती एक फिलिंग असते जी आतून आली पाहिजे. तिला पाहताच हृदय असं धडधडलं पाहिजे. आणि आणि
आणि काय?
काही नाही.
अरे ऐकायला भारी वाटते, बोल ना.
अच्छा, म्हणजे तुला फिल्मी लव पाहिजे. हा, म्हणजे असंच ना की तू तिला बघावं, मग जोरदार वारं सुटावं, तुझ्या सगळं स्लो मोशन व्हावं आणि तुला फक्त तीच दिसावी, बरोबर ना?
हा.
<laughs>
मग तू तिला इम्प्रेस करण्यासाठी नाही नाही ते करणार, मग ती इम्प्रेस होणार आणि तिथून पुढे तुमची लव्ह लाईफ चालू होणार.
हम्म. मग रात्रभर चॅटिंग, मग सिरियस लव होणार,
मग डेली डेटिंग, मग तुम्ही जीवन मरणाच्या शपथा घेणार,
मग तिच्या घरी समजणार,
मग तिच्या घरचे तुला जोड्याने मारणार,
हा?
मग तुला तिच्यापासून वेगळं करणार
मग तू बेचैन होणार,
हा?
आणि तिचं दुसरीकडे लग्न जमणार
मग तुझ्या हातात बाटली येणार.
आणि मग तू गाणं म्हणणार,
हा?
जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना.
जा मैं प्यार नहीं कर.
ए, गप्प बसा, नको मला कसं
ए गिरी ऐक ना.
अरे गिर्या मजाक करतो यार.
गप.
ए, अरे लागलं का तुला? अरे सोहम बघतो काय, उचल ना लवकर.
लागलं ना.
आयो आयो, लय दुखतंय बाबा.
हळू रे हळू.
सोडतो आता, जरा बरं वाटतंय.
नक्की ना?
हा बाबा. आयो ग आई, आयो लय.
गिऱ्या, तुझ्यासाठी काय बनवू का? चहा, कॉफी वगैरे?
नको बाबा, मला काय जीव चाललाय माझा.
बरोबर, ठीक आहे, आराम कर. Who was she?
Aarti.
हो मीच, पण सॉरी मी ओळखलं नाही तू.
मी स्नेहा.
स्नेहा. ओ म्हणजे माझी नवीन रूममेट राईट? हा, मला छकोली म्हणतच होती की दीदी तुझ्यासोबत कोणतरी राहायला येणार आहे म्हणून.
अ, छकुली.
हा म्हणजे आपले जे हाऊस ओनर आहेत ना त्यांची मुलगी आहे.
ओके ओके, मी आत येऊ?
ओ सॉरी, ये ये ये, प्लीज प्लीज, welcome.
सोह्या, याच्या पुढं कोणी मला केळी खाऊन रस्त्यावर साल टाकलेलं दिसले ना, सोडणार नाही बघ त्याला.
हम्म
लय दुखतोय बाबा, लय त्रास होतोय. बरं मी झोपतो,
हम्म
तू पण झोप लवकर. सकाळी लवकर उठायचंय आपल्याला. अयो.
सोया, अरे उठ की रे, जायचं नाही का आज तुला? अरे उठ लवकर.
अरे मी मगाशीच उठलो होतो, नंतर कळलं की मी लय लवकर उठलोय, म्हणून परत आंघोळ करून झोपलो मी.
काय तू आंघोळ करून परत झोपला होतास?
हा
हायला अवघड आहे तुझं. बरं जाऊ दे, फ्रेश होऊन घे, मी जातो आता, संध्याकाळी आल्यावर भेटू आपण.
गिऱ्या,
काय?
मला तुला काहीतरी सांगायचंय रे.
ए बाबा, जे काय सांगायचं ना ते संध्याकाळी आल्यावर सांग, मला लय उशीर झालाय. चल येतो मी, चल बाय बाय. दार लावून घे रे.
हा हॅलो आरती,
हा सोया बोल.
मला तुला काहीतरी सांगायचंय.
हा बोल ना.
अं, असं नाही, तुम्हाला बाहेर कुठं भेटशील का पाच दहा मिनिटासाठी?
अ, आता तर नाही, आता मी ऑफिसच्या गडबडीमध्ये आहे. अ, बरं एक काम कर, आपण स्टॉप जवळचं कॅफे आहे ना तिथे ये, आपण तिथे भेटूयात मग.
ओके, मी पाच मिनिटात आलो.
हो चालेल.
ओय भैया, दो कॉफी ले आओ.
किती उशीर?
ए यार सॉरी ना यार, सॉरी, खरंच सॉरी.
बरं बोल, काय बोलायचं तेवढं महत्वाचं? आणि अ, गिऱ्या कुठे आहे?
तो ऑफिसला गेलाय, तो संध्याकाळी येईल.
अच्छा हा बोल ना.
पण ऐक ना, मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचंय.
हा सांग ना.
तुला आठवतंय काल आपण गिऱ्याला चिडवत होतो ते फिल्मी लव वगैरे वगैरे?
अरे तू अजून रागात आहे का?
अरे तो मध्ये नकोस ना बोलू, आधीच मला कसं सांगावं ते कळत नाहीये.
हा सांग सांग.
तर काल मी एका मुलीला पाहिलं, मला असं वाटतं की मी तिच्या प्रेमात पडलोय.
हम्म. <laughs> काय सिरियसली? अरे पण हे कधी, कुठं आणि केव्हा झालं?
अगं काल जिथे गिऱ्या पडला तिथे, तुला आठवतंय का? गिऱ्या पाय घसरून पडला, त्यानंतर आपण दोघं त्याला उठवायला गेलो. मी त्याला उचललं पण तो माझ्या हातातून सटकला. तेव्हा ती मुलगी आपल्या समोरच उभी होती.
अच्छा, दिसायला कशी आहे ती? म्हणजे हाईट वगैरे कशी आहे?
दिसायला कशी आहे ते माहित नाही, पण हाईट तुझ्यासारखी आहे.
दिसायला कशी माहित नाही म्हणजे?
आता म्हणजे आता कसं सांगू, कारण की तिच्या चेहऱ्यावर स्कार्फ होता आणि डोळ्यावर चष्मा.
अरे पण तू असं कुणाला न बघता कसं त्यांच्या प्रेमात पडू शकतोस?
अगं आरती, आता तुला कसं सांगू?
पण ऐक ऐक, हे ना आता खूप इंटरेस्टिंग वाटते मला. आपण एक काम करूयात, संध्याकाळी आपण चौघही जण भेटूयात, मग आपण चर्चा करूयात ना ह्याच्यावर, तेव्हा किती आपण असेल सोबत.
हा ठीक आहे चालेल. ए पण आता गिऱ्या माझी खूप उडवेल यार, कारण की काल आपण त्याला एवढं चिडवलं.
हो हो ते तर आहेच. बरं ऐक, तर आपण चारही जण मग संध्याकाळी भेटूयात.
हा ठीक आहे चालेल.
तर मी निघू मग आता?
हा हा ओके. ए एक मिनिट, हे चारही जण म्हणजे हा चौथा कोण?
अरे अरे हा, मी सांगायचं विसरले ऍक्च्युली. माझी एक नवीन रूममेट आली स्नेहा म्हणून. ती संध्याकाळी एकटीच असते ना घरी, मग तिला एकटं सोडण्यापेक्षा आपल्यासोबत घेऊन येतो, तुमची पण ओळख होईल तिच्यासोबत.
ठीक आहे चालेल.
चल मग निघू मी आता, मग भेटूच आपण संध्याकाळी.
ओके.
चल बाय.
एवढं सगळं झालं आणि तुम्हाला सांगितलंही नाही.
अरे तुला सकाळी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तुला लईच गडबड होती, गेलाच पळून.
अरे पण विषय हा आहे, हे माहित असतं तुम्ही गेलो असतो का?
म्हणजे तू नेमकं केलं तरी काय असतं?
अरे काल तुम्ही दोघांनी एवढं चिडवलं मला, ते सगळं तुला आज सेम टू. हे बघ आले आरती पण. चल यार आरती, हा मगाशी म्हणत होता की तू कोणाला तरी घेऊन येणारस म्हणून सोबत.
अरे हो, स्नेहा ना आली, ती बाहेर फोनवरती बोलते.
अच्छा बरं ऐक, आपल्या मधमीची स्टोरी ऐक.
अरे हा ना, मी पण तेच म्हणतेय की असं कुणालाही न बघता कोण कसं प्रेमात पडू शकतो आणि सोहम इतका विचार का करतोय तुझा?
It is called true love.
झाली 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 तुमची एकदाची थट्टा मस्करी करून झाली? नाही नसेल झाली तर सांगा, मी अजून वेट करतो.
नाही नाही बोल, तुला काय काय करायला पाहिजे मग आपण?
तिला शोधायचं पण कसं? आपल्याकडे दोनच क्लू आहेत,
कसले क्लू?
एक तिचा स्कार्फ आणि दुसरा चष्मा.
हा ते पण आहे, बरोबर बरोबर. ए ते बघा स्नेहा पण आली.
इतक्यात स्कार्फ आलेलं सरलाच.
अं, स्नेहा, हा सोहम आणि हा गिरी आणि ही आपली नवीन मैत्रीण स्नेहा.
हॅलो.
हॅलो.
हॅलो. सॉरी आरती, मला थोडा उशीर झाला ग. पप्पा बराच वेळ बोलत राहिले.
अगं एवढं काही नाही, तसं पण आमच्या मिशनला अजून सुरुवात व्हायची आहे.
मिशन? कसलं मिशन?
अरे आपला हा हिरो आहे ना, त्याला एक मुलगी आवडली, तिला शोधायची आपल्याला.
आणि प्रॉब्लेम हा आहे की ती दिसती कशी हे ह्याला माहितीच नाहीये. अगं म्हणजे अं, ह्यानी फक्त तिच्या चेहऱ्यावरती स्कार्फ आणि डोळ्यावरती चष्मा असतानाच बघितलंय.
एवढं प्रेम झालं?
हो बघ ना. बरं ऐक, चिडू नको आता, शांत हो. आम्ही सगळं तुला शोधण्याचा प्रयत्न करतो, हो ना?
Yes Promise.
promise? ना.
अरे शोधू बाबा, तर प्रॉमिस तू पण चल. आणि तू कोणाची वाट बघते?
होय, सगळं खूप इंटरेस्टिंग वाटतंय ना?